छोट्या पडद्यावरील लोकप्रिय अभिनेत्री म्हणून जुई गडकरीला ओळखलं जातं. गेल्या काही वर्षात तिने मालिका विश्वात स्वतःची एक वेगळीच ओळख निर्माण केली आहे. जुईने श्रीमंत पेशवा बाजीराव मस्तानी ह्या मालिकेत चंदा ही सहाय्यक भूमिका साकारत मालिका विश्वात पदार्पण केलं होतं. यानंतर तिने आणखीन काही मालिकांमध्ये सहाय्यक भूमिका साकारल्या. अखेर पुढचं पाऊलमुळे अभिनेत्रीचं नशीब बदललं. यामध्ये जुईने साकारलेली कल्याणी पात्राला प्रेक्षकांनी भरभरून प्रतिसाद दिला. सध्या जुई गडकरी स्टार प्रवाहवरील ठरलं तर मग ह्या मालिकेत सायली ही प्रमुख भूमिका साकारत आहे. ही मालिका गेल्या वर्षापासून टीआरपीच्या शर्यतीत आघाडीवर आहे. अभिनयाप्रमाणे जुई सोशल मीडियावर देखील सक्रिय असते. आस्क मी सेक्शनमध्ये अभिनेत्रीने तिच्या अनेक चाहत्यांनी विचारलेल्या प्रश्नांची दिलखुलासपणे उत्तरे दिली. यावेळी अभिनेत्रीच्या एका चाहत्याने तिला पहिल्या कमाईबद्दल विचारलं. आपल्या पहिल्या कमाईबद्दल सांगताना जुई म्हणाली, माझी पहिली कमाई आठशे रुपये होती. दुसरीत असताना मी शोमध्ये गायले होते, तेव्हा त्याचे आठशे रुपये मिळाले होते. आठशेपैकी पाचशे रुपये पैशाच्या स्वरूपात आणि उरलेले तीनशे रुपयांत मला बक्षीस मिळालं होतं, असं जुई गडकरीने सांगितलं. जुईने वयाच्या आठव्या वर्षापासून इंडस्ट्रीत काम करायला सुरुवात केली होती. दरम्यान सध्या अभिनेत्री ठरलं तर मग ह्या मालिकेमध्ये प्रेक्षकांचं मनोरंजन करत आहे.